नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आपण शेंगदाणे चटणी बनवूया गावच्या पद्धतीनं, हिरवी मिरचीची. इथे एक वाटी मी शेंगदाणे घेतले तर आणि एक 100 ग्रॅम हिरवी मिरची घेतली, एक चमचा जिरं घेतले, 10-12 लसणा पाकळ्या घेतल्या आणि एक चमचा मीठ घेतले. आपण आता तवा ठेवला मी, तव्यामध्ये प्रथम शेंगदाणे भाजून घेऊया. गावच्या पद्धतीने मी गावीच रेसिपी बनवले. शेंगदाणा चांगला आपण डाग पडस तर भाजून घ्यायचं. आणि एक चमचा तेल घालूया आपण. तेल घालून परत अजून शेंगदाणा आपण चांगलं तेलात परतून घेऊया, म्हणजे भाजून घ्यायचं व्यवस्थित. आता आपण ती मिरची घालूया. ही तिखट मिरची आहे, पोपटी रंगाची मिरची असते ती तिखट जास्त नसते, हिरव्या रंगाची मिरची तिखट असते, म्हणून मिरची मी कमीच घेतली त्या. तर मिरची शेंगदाणे चांगलं तेलामध्ये परतून घेतले, भाजून घेतले. आता लसूण घालूया आपण. सर्व मिक्स करून आज चांगलं भाजून घ्यायचं. आता एक चमचा जिरं घालूया. मिरचीला बघा डाग पडले, तर डाग पडसर आपण मिरचीला भाजून घेतलंय. आता जिरं घातल्यावर पण थोडंसं हलवून घ्यायचं. अगदीच चवीला छान आणि भन्नाट चटणी लागते बघा. एक भाकरी खायची तुम्ही दोन भाकरी खाचाल चपातीसोबत, मस्त ही चटणी लागते. जेवणाची चव वाढवणारी ही चटणी आहे बघा. आता गॅस बंद केला, मी थंड व्हायला ठेवलं होतं. आता आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. आणि मीठ घालूया आपण चवीनुसार. आणि बारीक अशी थोडीशी जाडसर अशी आपण वाटून घेणार आहे. अशा पद्धतीने मी चटणी वाटून घेतली, जाडसर वाटले, अगदीच बारीक नाही केली. दाताखाली शेंगदाणा छान लागते चटणी, हिरव्या मिरच्याची शेंगदाण्याची चटणी ही तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा.
अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये आपण भेटूया. सर्व चटणी आता मी एका वाटीमध्ये काढून घेते. तर वाटीमध्ये चटणी मी काढून घेतली बघा. तुम्ही बाजरीच्या भाकरी सांगते, ज्वारीच्या भाकरी संगी, तांदळाच्या चपाती संगी खाऊ शकता. अगदी ही चविष्ट चटणी लागते बघा. तर मी बाजरीची भाकरी घेतली आणि चटणी घेतली आणि साईडला शेंगदाणे घेतले. आता अप्रतिम ही चवीला बाजरीची भाकरी चटणी लागते. नक्की एकदा करून बघा. रेसिपी धन्यवाद. Bye bye.